Good morning guys, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल. आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सकाळची वेळ आहे, सकाळचे पावणे बारा वाजलेले आहेत आणि माझं आत्ता जस्ट सगळं आवरलेलं आहे. तर तुम्ही इकडे बघू शकतात, इकडे <coughs> दिवाबत्ती पण झालेली आहे. आता जस्ट मी दिवाबत्ती केली आणि मला ना खूप भूक लागले, कारण ना कसं असतं माहिती आहे का, मी आणि ज्ञानेश आम्ही दोघंही साडेदहा अराऊंड साडेदहा वाजले, दहा किंवा साडेदहा. तर यावेळेस आम्ही काय करतो, ज्ञानेश बोर्नविटा आणि बोर्नविटाबरोबर तो बिस्किट खातो आणि माझं ग्रीन टी असतं, पण मी आधी दोन तीन बिस्किटं खाते आणि त्यानंतर मी ग्रीन टी पिते. तर हा आमचा म्हणजे रोजचा आमचा हे हे आहे रुटीन आहे, म्हणजे सकाळी दहा ते साडेदहापर्यंत आम्ही हा असा नाश्ता करतो. तर आज सकाळपासून आम्ही दोघांनी काहीच नाश्ता नाही केलेला. तर त्याचं कारण म्हणजे असं मी तुम्हाला दाखवणार आहे त्याचं कारण म्हणजे काय. आणि मी आज म्हणजे नाश्ता तर नाहीच केला, इवन ज्ञानेशसाठी दूध नाही, माझ्यासाठी ग्रीन टी नाही केला मी, त्यानंतर मी ज्ञानेशसाठी टिफिन पण नाही केलेला आणि जेवण तर अजिबात नाही केलेलं, काहीच केलं नाही. म्हणजे असं समजा की सकाळपासून, कारण ना मी सकाळी उठले ना की आधी मी गरम पाणी करते, त्यानंतर मी माझ्यासाठी ग्रीन टी ठेवते, त्यानंतर ज्ञानेशसाठी बोर्नविटा करते. मग आम्ही दोघंही छान मस्त दात वगैरे घासून फ्रेश वगैरे होतो, नंतर जे काय आहे तो नाश्ता करतो, नंतर आंघोळ वगैरे करतो. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पण आज सकाळपासून घरामध्ये काहीच शिजलेलं नाही, इवन गरम पाणी पण मी केलेलं नाही आहे घरामध्ये. का त्याचं कारण तुम्हाला सांगते. आणि सांगू का, झोपेतून उठली जस्ट आणि तुम्हालाही माहिती आहे आपण झोपून उठल्यानंतर कसं पटापट सगळं आवरतो वगैरे, तर मग तेच. पण मी आधी ना किचन पूर्ण क्लीन करते, म्हणजे गरम पाणी करण्याच्या अगोदर मी काय करते, हा ही जी सेगडी आहे ना, तर रात्री झोपताना तर सेगडी पुसतेच, पण पुन्हा सकाळी उठल्यानंतर पण दोन्ही ओटे सेगडी वगैरे पुसते आणि मग मी सगळं गरम पाणी चहा वगैरे हे नंतर करते. तर आज सकाळी उठली, फ्रेश झाली आणि फ्रेश झाल्यानंतर ना मी ही सेगडी पुसायला गेली, तर खूप मोठा प्रॉब्लेम झाला आणि मी एवढी घाबरली होती ना, बाप रे बाप, काय प्रॉब्लेम झाला हे मी तुम्हाला सांगते. तुम्ही बघू शकतात, एका प्रॉब्लेममुळे मी ना आज हा पूर्ण ओटा क्लीन केलेला आहे. हा ट्रे पण ना खूप खराब झाला होता, तो मी पूर्ण घासून वगैरे क्लीन केला आहे. हे नळ पण घासले वगैरे सगळं क्लीन केलं मी. हे बघा, ज्ञानेशने बिस्किट खाल्लं आहे. नशीब घरामध्ये बिस्किटं होती म्हणून नशीब ज्ञानेशने एक बिस्किटचा पुडा खाल्ला आहे. सो तर मी आज पूर्णच क्लीन केलं. तर मी काय केलं माहिती आहे का, हे बघा तुम्ही इथे बघू शकता हा गॅस आहे आणि हे बघा हे दिसतं तुम्हाला हे, तर हेच तुटलं आहे. आणि ॲक्च्युली झालं काय माहिती आहे का, मी आली सगळं फ्रेश वगैरे झालं, इथं आली आली आणि मी आधी ही वरची शेगडी पुसून घेतली आणि हा ओटा मी क्लीन करायला गेली. आणि मला ही जी शेगडी आहे ना, या शेगडीच्या खालचा भाग मला क्लीन करायचा होता, म्हणून मी जस्ट अशी फक्त शेगडी उचलली, अशीच शेगडी उचलली. आणि तुम्हाला सांगू काय, हे बघा हा जो पाईपच डायरेक्ट हे बघा तुकडाच झाला डायरेक्ट. आणि इथून आहे ना असा असा ना आवाज येत होता, मी याची घाबरली, मी अरे आवाज येतो कुठून. आणि लिटरली पाच मिनटं झाले, एवढा वास येत होता ना गॅसच्या शेगडीचा वगैरे, बापरे बाप. मी काय केलं माहिती आहे का, कारण मला काही सुचत नव्हतं आणि वास पाच मिनटं झाले वास असा पसरला होता. मग मी काय केलं, खाली हे जे रेग्युलेटर आहे ना, याचं जे बटन आहे ना, म्हणजे वर खाली करायचं, ते बंद केलं. तेव्हा जाऊन हा आवाज ना असं बंद झाला. आणि तेव्हा जाऊन मी कुठं माझं मन शांत झालं. म्हणजे ना मी एवढी घाबरली होती, माझं म्हणजे मी पूर्ण अशी थरथर कापत होती. म्हणजे आत्ता काय खरं नाही, आता करायचं काय, मला जाम टेन्शन आलं होतं. आणि ना अशा वेळेस मी हे म्हणजे लाईटी वगैरे सगळं बंदच होतं म्हणा, जाम घाबरली होती, पण ठीक आहे. मग त्यानंतर मग मी आता स जे सर्व्हिस सेंटर आहे ना एच पी गॅसचं, तिथे मी फोन केला आहे. तर ते दादा येणार होते म्हणजे हे करायला, पण कसं ना आता मी ज्ञानेशला चालले शाळेत नेऊन सोडायला, तर तेच. आणि तुम्ही इथे बघू शकतात, इथे हा ज्ञानेशचा रिकामा डबा आहे, कारण मी आज काहीच नाही करू शकत, आज काहीच नाही केलेलं आहे. आणि मी काय करणार आहे माहिती आहे का, तर ज्ञानेशला वडापावच देणार आहे. तर ज्ञानेशच्या शाळेच्या बाजूला एक स्टॉल आहे, तिथून त्याला वडापाव देईल. तर बघू काय ते. आणि हे बघा मी आता हे बिस्किट आहे, मला ना छोटी छोटी भूक लागले, पटापट हे बिस्किट खाऊन घेते. तर हे बिस्किट मी आता हा बिस्किट खाणार आहे. हा जो छोटा बिस्किटचा पुडा आहे ना, तर ना इकडे खाली हे बघा, इकडे ना या साईडला गेलं ना इकडे, तर कशी याला कशिश पार्क बोलतात. या कशिश पार्कमध्ये एक शॉप आहे, तर तिथे ना अगदी दहा दहा रुपयाला छोटे छोटे पुडे भेटतात. आणि एक छोटा मी आता हा एक हे केलं ना, तर हा ते नाही का काय ते सनस्पीट, काय ते सनसिक, काय तो बिस्किटचा पुडा, मारी लाईट असं काहीतरी आहे, तो बिस्किटचा पुडा आहे, पाच रुपयाला भेटतो छोटा. आणि याच्या आतमध्ये ना हे जे बिस्किट आहे ना, या बिस्किटच्या आतमध्ये ही कॅडबरी आहे, त्यामुळे हे बिस्किट आहे ना खूप छान लागतात. मी तुम्हाला ना त्याचा रॅप याचा रॅपर दाखवते, हा नंबर लागतात. तर मी तुम्हाला काहीतरी चुकीचं नाव सांगितलं. तर हे बघा बोन्स चॉकलेट क्रीम, हां तर ही आहे ना चॉकलेट क्रीम आहे, पण हे बिस्किट ना एकच नंबर लागतात. हा एक पाच रुपयाला बिस्किटचा पुडा भेटतो इथे. ज्ञानेशने पण खाल्ला. ज्ञानेश आवडलं तुला?
हां, आता मग चाललास कुठे?
टीव्ही बघायला.
टी व्ही बघायला? पण तू ड्रेस घातला स्कूलचा,
तर मग हे
मग तू स्कूलला चाललास? तर सो मी आता हे बिस्किट खाऊन घेते. आणि आता वाजले किती माहीत आहे का? हो, बारा वाजलेत. अगदी पाच मिनिटात हे बिस्किट खाते आणि पटापट मी ज्ञानेशला शाळेत घेऊन जाते. तर मी अगदी शून्य मिनिटामध्ये मी ही बिस्किटं खाल्लेली आहे, कारण मला लवकर निघायचं आहे. सो आणि आयुष्यामध्ये पहिल्यांदा आयुष्यामध्ये पहिल्यांदा पहिल्यांदा मी भरलेली बाटली, म्हणजे पाण्याने भरलेली बाटली आणि रिकामा डबा मी ज्ञानेशच्या बॅगेत ठेवणार आहे. आयुष्यात हे मी पहिल्यांदा केलं आहे, कधीच केलं नव्हतं. तर आता मी निघते, मी आणि ज्ञानेश. तर हा जो डबा आहे या डब्यामध्ये मी ज्ञानेशला एक वडापाव देईन त्याला स्कूलमध्ये खाण्यासाठी रिसेसमध्ये. आणि तिथे ज्ञानेशची जी शाळा आहे ना, शाळेच्या अपोजिट साईडलाच एक स्टॉल आहे, तर तिथे इडली व इडली, त्यानंतर मिसळ पण भेटते, वडापाव भेटतो, कटलेट्स वगैरे भेटतात. आणि ना खूप रिजनेबल प्राईसमध्ये, खूप रिजनेबल प्राईसमध्ये. तर त्या दिवशी ना, त्या दिवशी पण ना ॲक्च्युली मला खूप उशीर झाला, त्याच्यामुळे मला ना ज्ञानेशसाठी डबा नाही बनवता आला. तर त्या दिवशी पण मी ना ज्ञानेशला असंच वडापाव आणि ना त्या स्टॉलवरती मी त्याला एक प्लेट इडली खाऊ घातली होती. तेव्हा किती म्हणजे त्याचे कॉस्ट किती झाली असेल, त्याचं बिल किती झालं असेल, तर सत्तेचाळीस रुपये, म्हणजे खूप रिजनेबल प्राईसमध्ये. तर बघू आता, आता मी आणि ते आम्ही दोघंही निघतो आता पटापट. आणि मी आज लवकर चालले, बारा वाजताच चालले. नेहमी मी बारा पस्तीसला किंवा बारा चाळीसला निघते, कारण आता मला त्या म्हणजे तिथे शाळेजवळ जाऊन तिथे जो स्टॉल आहे तिथे त्या स्टॉलवरती जाऊन ज्ञानेशची इडली खाईल. त्याला ती इडली खाता करता पंधरा वीस मिनटं लागतात, तर त्यासाठी लवकरच चाललेली आहे. आणि कसं ना, मुलं शाळेत जातात तर आपण त्यांना उपवाशी पोटी नाही पाठवत, त्यांच्या म्हणजे त्यांना छान मस्त खाऊन खाऊन पिऊन वगैरे आपण त्यांना शाळेत घालवतो. आणि बाकी स्विगीवरून असं काय मागवायला किंवा झोमॅटोवरून मागवायला वगैरे ना वेळ खूप कमी आहे माझ्याकडे, कारण स्विगीवरून मागवलं समजा काय तर त्याला अर्धा तास लागतो असं आहे, म्हणजे ते खाणार कधी. आणि आज ज्ञानेश शाळेला दांडी अजिबात मारू शकत नाही, कारण त्याची ओरल परीक्षा सुरू आहे. तर मग चला आता पटापट निघूया.
तर आम्ही खाली आलेलो आहोत. आता बारा पाच वाजलेत आणि ना मी जेव्हा बिल्डिंगच्या खाली येते ना तेव्हा मला खूप छान वाटतं, कारण ना खूप हवा सुटले, खूप थंड हवा आहे आणि पाऊस पडत नाही आहे ना, तर थोडंसं ना म्हणजे कसं माहिती म्हणजे हवा आणि ऊन, असं कवळं ऊन आणि ना हवा, तर ते खूप छान वाटतं. सो चला तर आधी आपण गाडीचा कवर काढून घेऊया. हे बघा, मला ना हे शिवायचं आहे. हे बघा कसं झालंय. आम्हाला असं वाटतं की हा हे जे कवर आहे ना गाडीचा, तर या गाडीच्या कवरला चार वर्ष झालेत. मी चार वर्ष झाले हा कवर वापरते. पावसाळा संपला ना की फक्त व्यवस्थित क्लीन करून ठेवून देते. तर ना मी गाडीचा कवर ना इथे साईडला ठेवून देते आणि जेव्हा पुन्हा इथे ग ज्ञानेशला शाळेतून सोडून आली ना, मग पुन्हा इथे गाडी पार्क करते ना, मग पुन्हा याच्यावरती कवर टाकून देते. चला आता पटापट सुरुवात करूया आणि जाऊया शाळेत. आणि तुम्ही इकडे बघू शकतात, इथे ना मी झूम करते थोडं. हे बघा, हे बघा, इथे ना टाकी थोडी वरफुल झाले ना, तर ते सगळं पाणी खाली पडतं. <laughs> मी विचार करते आवाज कुठून येते एवढा पावसाचा. आणि ज्ञानेशचा बघा काय चाललंय. ज्ञानेश काय करतो काय? काय गाडी गाडी खेळतो की काय? अरे पण ते गाडी थोडं आहे, गाडीचं नाही त्याच्यात ते. मग तर हे बघा असं तिथं पाऊस पडतोय. हे पाऊस नाही, टाकी वरफुल झाले ना. आणि हे ना हे या साईडला क्लब ह्या, तर मला असं वाटलं की पाऊस पडतो की काय, म्हणजे अरे हा पाऊस तर दिसत नाही पडताना, आवाज कुठून येतोय. तर छान वाटतंय, हवा पण खूप मस्त सुटले. काय करतो ज्ञानेश? तू गाडी चालवतोस? माझ्या गाडी तू चालवलीस? हो अच्छा.
तर आता आम्ही आलेलो आहोत शाळेजवळ. या साईडला शाळा आहे आणि तुम्ही बघू शकतात इकडे ह्या साईडला, हां त्या साईडला ना वडापावचा स्टॉल आहे. खूप भूक लागले, छोटी छोटी भूक लागले. तर आधी पेटपूजा करून घेतो. आणि इथे ज्ञानेशचं गाडी चालवणं चालू आहे. तो गाडी चालवतोस? तुला येते गाडी चालवता? हा लब्बाड नॉटी येतं की नाही? आता माझ्याकडे फक्त पंधराच मिनटं आहेत, पटापट खाऊन घेतो. आणि ज्ञानेचा टिफिन पण टिफिनमध्ये एक वडापाव टाकून देते. ज्ञानेची ना इडली खाऊन झाले. तू गाडी शिकतोयस? हा ज्ञानेश, तू गाडी शिकतोयस? हो. ज्ञानेची इडली खाऊन झालेली आहे. आणि आता तुम्ही बघू शकतात की आता अजून एक दोन मिनटं आहे. एक दोन मिनिटांनी म्हणजे पावणे एक वाजता त्यांची शाळा म्हणजे भरते. एक दोन मिनिटांनी त्याने शाळेत जाईल. तर तोपर्यंत तो इथे गाडीवरती बसलाय आणि गाडीची प्रॅक्टिस करतोय. हो ज्ञानेश? हा ज्ञानेश शिकला का गाडी? हा हे बघ कुत्र्याचं पिल्लू. तर आता ज्ञानेश शाळेत गेलेला आहे. थोडा म्हणजे ना इथे कधी कधी ना मी जेव्हा लवकर येते ना ज्ञानेशला शाळेत सोडवायला, अगदी शाळा भरायला काहीतरी तीन दोन ते तीन मिनटं असतात, तेव्हा ज्ञानेश गाडीवरती बसून गाडी चालवण्याचा प्रयत्न करतो. तर सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. चला आता आपण घरी जाऊया. तर मी घरी आलेली आहे. ॲक्च्युली काय झालं माहिती आहे का, जिथे मी गाडी पार्क केली होती ना तिथे त्या काकांना त्यांची व्हॅन पार्क करायची होती वगैरे. तर मग मी काय केलं, व्हिडिओ क्लोज केला आणि पटकन गाडी स्टार्ट केली आणि सरळ निघून आली. तर आज आहे ना म्हणजे आज माझी ना एक इच्छा होती की मी माझ्या मैत्रिणींसोबत त्या स्टॉलवरती बसून मी नाश्ता करेल, कारण ना मला एकटीला नाश्ता करायला म्हणजे ते चांगलं नाही वाटत. सोबत म्हणजे माझी मैत्रीण किंवा आई पप्पा वगैरे असतील किंवा ज्ञानेश असेल तर खूप छान वाटतं. पण ॲक्च्युली ज्ञानेशला मी आधी पटापट सांगितलं खायला, कारण त्याला खाऊन स्कूलला जायचं होतं. सो ह्या सगळ्या गोष्टी होत्या आणि माझी इच्छा होती की मी माझ्या मैत्रिणीसोबत छान मस्त बसून नाश्ता करेल, पण तसं मला नाही करता आलं कारण मला घरी यायचं होतं. आणि आपला जो एच पी गॅस आहे तर मी सर्व्हिस सेंटरला सकाळी फोन केला होता, तर ते जे ते ऑफिसमध्ये जोही कोणी मॅकॅनिकल असेल तो एक नंतर येणार आहे आणि फायनली एक वाजलेला आहे. तर तेच म्हणून आणि मैत्रिणीसोबत मी नाश्ता करत बसली असते पण खूप उशीर झाला असता वगैरे.
कारण माझं हे गॅसचं काम खूप महत्त्वाचं आहे. तर बघा, मी माझ्यासाठी मी घरी नाश्ता घेऊन घेऊन आलेली आहे. तर हे बघा, आता मी माझ्यासाठी काय नाश्ता आणलेला आहे मी तुम्हाला दाखवते, चला. तर इथे मी माझ्यासाठी मी मिसळ घेतलेली आहे. हे बघा, इथे मी माझ्यासाठी छान मस्त अशी मिसळ घेतलेली आहे. आणि इथे ना मी छान मस्त अशी बटाटा भजी घेतलेली आहे. मला ना भजीपाव खूप आवडतो आणि ना हा ठेचा तर एकच नंबर लागतो. तर भजीपाव खायला मला खूपच आवडतो खायला. आणि हे सगळं बघून ना मला तोंडाला पाणी सुटलं आहे. असं झालं आहे कधी ताव मारते. एकीकडे टी व्ही चालू केला आहे. तर मी आता पटापट खाऊन घेते. त्यानंतर तुम्ही बघू शकता एक तर वाजून गेलेला आहे. तर आपलं सर्व्हिस सेंटरमधून म्हणजे मॅकॅनिकल कधी पण येऊ शकतो, तर त्याच्या आधी पटापट खाऊन घेते, कारण ना खूपच भूक लागलेली आहे. सकाळी फक्त एकच बिस्किटचा पुडा खाल्ला होता. चला आता पटापट छान मस्त ताव मारून घेऊया. तर माझं आता खाऊन झालेलं आहे आणि फायनली सर्व्हिस सेंटरमधून एच पी गॅसचा एक मॅकॅनिक येऊन गेला आणि त्यांनी मला ना शेगडीचं काम करून दिलेलं आहे. आणि अजून एक गोष्ट सांगेन की बोलतात ना की दुष्काळात तेरावा महिना, सेम तसं झालं आज, दुष्काळात तेरावा <laughs> महिना. तुमच्या बाबतीत असं कधी होतं का हो, दुष्काळात तेरावा महिना म्हणजे जेव्हा ना आपल्या घरामध्ये पैशाची खूप चणचण चालू असेल किंवा एंडिंगचा महिना असेल आणि एंडिंगच्या महिन्यालाच काहीतरी असं घरातलं काम उद्भवतो <laughs> आणि मग ते त्यानंतर ते आपल्यासाठी खूप भयानक असतं.
तर आज सेम माझ्यासाठी माझ्यासाठी आज तेच घडलेलं आहे माझ्या बाबतीत, दुष्काळात तेरावा महिना. सो असो, पण तुम्हाला माहीत आहे का, मी आहे ना अशी एक रक्कम आहे ना ती साईडला ठेवते आणि इवन सगळ्यांनीच ठेवावी घरामध्ये, म्हणजे त्या रकमेला हातच नाही लावायचं. म्हणजे अशी एक ठराविक रक्कम ठेवायची की घरामध्ये ना कुठलंही म्हणजे म्हणजे कधीही काही होऊ शकतं. म्हणजे जसं की टी व्ही बंद पडला, फ्रीज बंद पडला, फॅन बंद के पडला, गिजर बंद झाला, आपल्या घरात ट्यूबलाईटी बंद पडल्या किंवा काहीतरी झालं, काहीतरी प्रॉब्लेम झाला, तर मग अशा वेळेस आहे ना मग आपल्याला सगळं ते दुरुस्त करावं लागतं, मग त्यासाठी पैसा लागतो. तर मग ती एक अशी एक रक्कम असते ती जी साईडला ठेवायची असते. तर मी सेम तसंच करते की ना घरामध्ये समजा बाय चान्स काही दुस दुरुस्तीचं काम समजा निघालंच तर मग मी अशी एक रक्कम साईडला ठेवलेली आहे की हा बापरे आज चला हा हा काम निघालं आहे तर मी त्यातून थोडे पैसे काढून मग मी ती ते थोडेफार पैसे वापरते. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आता मी तुम्हाला दाखवते नक्की प्रॉब्लेम काय झाला होता. तर तुम्ही इथे बघू शकतात त्याने हे छान मस्त हे नवीन बसवून दिलेलं आहे. हे बघा, हे नवीन बसवलं आहे. हा पाईपसुद्धा मला नवीन बसवावा लागला, विचार करा. हे बघा, हा पाईप पण मला नवीन बसवावा लागला आहे. आणि हे बघा, हा हा पाईप चांगला होता. तुम्हाला माहिती आहे मी तीन महिन्यापूर्वी मी हा पाईप चेंज केला होता. हा चांगला पाईप मला काढावा लागला आहे. त्याचं कारण म्हणजे हे बघा, हे आतमध्ये गेलेलं आहे, हे बाहेर निघू शकत नाही. हे आतमध्ये अडकल्यामुळे हे हा पाईप मला काढून टाकावा लागला. आणि हे बघा, हे ना हे पूर्ण गंजून गेलं होतं, इवन पूर्ण सडलं होतं बघा, पूर्ण खराब झालं होतं आणि त्याच्यामुळे याचा तुकडा झाला होता. मला असं वाटतं की हे चांगले सात आठ वर्ष झाले असतील मी हे चेंज नव्हतं केलं. पूर्ण हे बघा, याचे सगळे तुकडे तुकडे झाले, हे पूर्ण ना सडलेलं आहे हे बघा. आणि याचाच यातलाच एक तुकडा आहे ना तो याच्यात जाऊन बसला आहे बघा. हा निघणार नाही आणि हा पाईप आपला अजिबात कट नाही करता येणार. सो आपला नवीनच पाईप लावावा लागेल. तर हा सगळा प्रॉब्लेम झाला होता आणि मी अशी डायरेक्ट उचलायला गेली आणि हे सगळं खूप जुनं होतं म्हणून त्याचा पटकन तुकडाच पडला आहे बघा, याचा तुकडा पडला. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. फायनली जे काम व्हायचं ते झालं ना, ते महत्त्वाचं आहे. कारण रोज रोज कुठे आपण बाहेर खाणार. गुड इव्हिनिंग गाईज, संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत आणि ना मी ना थोडी झोपली होती, तर मी आत्ताच मगाशी म्हणजे साडेचार वाजता झोपून उठले.
तर इथे मी माझ्यासाठी ग्रीन टी ठेवलेला आहे आणि तुम्ही ते एका साईडला बघू शकतात की मी काल आहे ना दूध आणलं होतं, अमूल दूध आणलं होतं मी. तर मला याचं दूध सॉरी दही करायचं आहे. तर मी आता हे जे दूध आहे ना ते गरम केले, थोडं कोमट होईल ना तेव्हा छान मस्त याच्यामध्ये मी विरजण टाकेल, म्हणजे उद्यापर्यंत उद्या सकाळपर्यंत छान मस्त याचं दही तयार होईल. सो या सगळ्या गोष्टी आहेत. आणि आता ना प ज्ञानेची परीक्षा जवळ आलेली आहे, म्हणजे चालूच आहे परीक्षा, त्याच्या आता ओरल चालू आहे. तर मी तुम्हाला सांगेल की ना मी ज्ञानेचा कशा पद्धतीने अभ्यास घेते. तर तुम्ही इथे बघू शकतात मी इथे ना ज्ञानेसाठी काही क्वेश्चन पेपरचे सेट तयार केलेत. हा ई व्ही एसचा आहे, हा इंग्लिशचा आहे, मॅथमॅटिक्सचा पण आहे, हा मॅथमॅटिक्सचा आहे. तर मी असे हे क्वेश्चन पेपरचे सेट तयार केलेले आहेत. आणि ना प्रत म्हणजे एका सेटची म्हणजे हा जसा मॅथमॅटिक्सचा सेट आहे तर याचे मी सात सेट म्हणजे याचे सात झेरॉक्स काढले, म्हणजे याचे सात सेट तयार केलेत. याचेसुद्धा सात म्हणजे सेवन सेट, याचेसुद्धा सेवन सेट असे मी क्वेश्चन पेपरचे सेट तयार करून त्याचे झेरॉक्स काढलेले आहेत. आणि इकडे तुम्ही बघू शकतात हे सगळं ना मी ज्ञानेशकडून ना हे हे सगळे सेट मी सोडून घेतलेले आहेत. रोज एक सेट मी ज्ञानेशकडून सोडून घेते. हे बघा, हे सगळ्या झेरॉक्स आहेत, म्हणजे सेटच आहेत ते, सेटच्या झेरॉक्स आहेत. तर हे बघा, हे मॅथमॅटिक, त्यानंतर ई व्ही एस आणि इंग्लिश. तर तुम्ही बघू शकतात. तर याचे मी सेवन सेट, ई व्ही एसचे सेवन सेट हे बघा, आणि मॅथमॅटिकचे सेवन सेट अशा मी झेरॉक्स काढलेल्या आहेत. आणि ना रोज ज्ञानेशकडून एक क्वेश्चन पेपरचा सेट मी सोडून घेते. तर हे बघा, मी हे एवढे सोडून घेतले ज्ञानेशकडून. खरं म्हणजे सांगू का, हे मी कधी करते, परीक्षा सुरू होण्याच्या पंधरा दिवस अगोदर मी हे काम करते. आणि म्हणजे पहिल्या चाचणीला म्हणजे फर्स्ट युनिट टेस्टमध्ये जेवढंही काही पोर्शन असेल ना ते सगळे ऑल इन वन मी सगळे क्वेश्चन या सेटमध्ये ॲड करते आणि ज्ञानेशकडून ते क्वेश्चन पेपरचे सेट तयार करते. म्हणजे कसे ना मुलंसुद्धा पेपर लिहिण्यासाठी तेवढे ते म्हणजे ते पेपरचे सेट किंवा पेपर सोडू शकतील. सो या सगळ्या गोष्टी आहेत. आणि ज्ञानेश असं आहे ना की जो स्वतःहून कधीच अभ्यास करणार नाही, त्याकडून अभ्यास करून घ्यावा लागतो. चला, तर हे परीक्षा सुरू म्हणजे सुरू व्हायच्या पंधरा दिवस अगोदर मला हे काम ज्ञानेशसाठी करावं लागतं.
तर मी आता चालले ज्ञानेशला शाळेत आणि शाळेतून आणायला. सव्वा पाच झालेले आहेत. तर मी ह्याच टायमाला बरोबर निघते, सव्वा पाचला निघते आणि बरोबर त्यांची शाळा सव्वा पाचला सुटते. ॲक्च्युली मी ना त्याच्या शाळेमध्ये पोचेपर्यंत ना थोडी थोडी ना गर्दी कमी होते आणि मग काय होतं, मी पटकन ज्ञानेशला घेते आणि मग घरी घेऊन येते. सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye.